नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज आणलं आहे मी पाव किलो chicken. तर चिकनचा एक वेगळा प्रकार करते, आवर्जून व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर बघा इकडे साहित्य घेतलं आहे, हिरवी मिरची घेतली आहे. ही मिरची विकत आणलेली आहे आणि ही आपल्याच घरच्या झाडावरची आहे. बघा मिरच्या जेव्हा मी कापते आणि त्याच्यातून एक्स्ट्रा जे बी असतं ते काढते आणि ते असं सुकवून ठेवते आणि मग ते आपल्या कुंडीमध्ये टाकून बघा त्या कुंडीमध्ये टाकलं होतं आणि त्याच्याच ह्या मिरच्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे घेतले लसूण घेतलाय आणि थोडंसं सुकं खोबरं घेणार आहे. तर अगोदर बघा छोटासा पॅनमध्ये मिरची टाकते. तर बघा मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे, त्याचबरोबर लसूणसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर बघा मिरची आणि लसूण छान अशी खरपस भाजलेली आहे. खोबरं बघा अगदी थोडंसं घेतलंय, ते खोबरंही टाकते त्याच्यामध्ये आणि खोबरं सुद्धा आपल्याला लालसर करून घ्यायचंय. तर बघा खोबरं सुद्धा आपलं छान भाजून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अजिबात तेलाचा अंश टाकलेला नाहीये. गॅस बंद करते. आता बघा हे मी बारीक करून घेते, जाडं भरडं करतेय. तर बघा आपला मसाला छान असा झालेला आहे, म्हणजे टेचून झालेला आहे. जाडं भरडं पाहिजे तसं छान असं जाडं भरडं झालेलं आहे. तर बघा छोट्या पॅनमध्ये तेल तापत ठेवलं होतं, लसूण आणि अद्रक टेचली आहे ते टाकते. त्याचबरोबर थोडी हळद टाकणार आहे आणि जे chicken मी स्वच्छ धुवून घेतलंय ते chicken टाकते. चिकनमध्ये बघा थोडंसं मीठ टाकते.
तुम्हाला जर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट हवं असेल ना तर काळी मिरीची म्हणजे काळी मिरीला टेचून तुम्ही टाकू शकता, अप्रतिम चव येते. आपल्याला हे असंच chicken आहे ना फ्राय करत राहायचंय. तर आपलं chicken असं छान आपण फ्राय करून घेऊया, झाकण ठेवून मंद आचेवर ते छान शिजून देऊया. तर बघा फार कमी वेळात होणारी ही recipe आहे, फार वेळ लागत नाही. चिकनमध्ये जे पाणी झालं होतं त्याच्यामध्येच आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय फक्त. आपलं बघा chicken बघा छान असं शिजत आलेलं आहे. आता chicken मी बाजूला करते कारण आपलं हे chicken 80% शिजलेलं आहे, 80 ते 90% शिजलेलं आहे. बघा मी तेल तापत ठेवलं होतं. आता जो खरडा मी करून घेतलाय त्याच्यामध्ये हा thecha जो केलाय तो अगोदर टाकून फ्राय करून घेते. बघा चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण चिकनमध्ये मी आधीच मीठ टाकलेलं होतं. आता जे chicken घेतलंय ते chicken याच्यात सोडतीये. आता बघा जे chicken शिजताना पाणी होतं ना तेच पाणी टाकते याच्यामध्ये. थोडा स्मोक देते. बघा आपला स्मोक सुद्धा खूप छान बसलेला आहे, मस्त असं आपलं chicken एक तयार झालेलं आहे. बघा आपलं chicken किती छान शिजलेलं आहे आणि स्मोक सुद्धा म्हणाल ना तर अप्रतिम लागलेला आहे.
बघा, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात चिकन ठेचा आपला तयार झालेला आहे. chicken सुद्धा बघा आपलं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. तर बघा, चिकन ठेचा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. तर मित्रांनो, आज बनवलेला हा चिकन ठेचा ही recipe तुम्हाला कशी वाटली? अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि हो, त्याचबरोबर लाईक करा आणि कमेंट तुमच्या माझ्यापर्यंत येऊ द्या. Thank you आणि स्वतःची काळजी घ्या.